नमस्कार, Swapn Khakiche आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आता CP मुंबईची लेखी परीक्षा बाकी आहे आणि सर्व विद्यार्थी जे ग्राउंडला चांगले मार्क पाडलेले आहेत आणि जे लेखीला क्वालिफाय होतील त्यांची अभ्यासाची जोरदार तयारी चालू आहे. तर नेमकं GKमध्ये महत्त्वाचं असं काय आहे की जे वाचल्यानंतर आपल्याला एक मार्क्स फिक्स भेटणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हा एक जो टॉपिक आहे त्यावरती तुम्हाला एक मार्क फिक्स भेटणार आहे. मागच्या CP मुंबईच्या पेपरला या टॉपिकवरती जवळपास 6 ते 7 प्रश्न आले होते, त्यामुळे हा एवढा महत्त्वाचा टॉपिक आहे तो आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विद्यार्थी मित्रांनो, या टॉपिकचं नाव आहे भारतातील किंवा महाराष्ट्रातील पहिले. तुम्ही जर मागच्या वर्षीचा CP मुंबईचा जर पेपर पाहिला तर त्यामध्ये तुम्हाला जवळजवळ 6 ते 7 प्रश्न या टॉपिकवरती दिसतील. पहिले, भारतातील पहिले, महाराष्ट्रातील पहिले या प्रकारचे जे प्रश्न आहेत ते परीक्षेला खूप वेळा विचारलेले आहेत आणि त्यावरती जास्त प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे हा टॉपिक महत्त्वाचा होऊन जातो. त्यामुळे एकनाथ पाटील सरांच्या ठोक्यामध्ये तुम्हाला याचे चार्ट दिलेले आहेत पहिले, तर त्यातले काही महत्त्वाचे मोजके प्रश्न मी तुम्हाला दाखवत आहे की त्यामुळे तुम्हाला एक अंदाज येईल की यावरती प्रश्न नेमके कसे असतात. तर पहिला प्रश्न बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. भारतातील पहिले पुस्तकाचे गाव कोणते? तर भारतातील पहिले पुस्तकाचे गाव आहे भिलार, जे की आपल्या महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात आहे. दुसरा प्रश्न बघा, भारतातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? भारतातील पक्षी अभयारण्य आहे पहिले कर्नाळा, जे की आहे रायगड जिल्ह्यामध्ये. भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? तर पहिले वृत्तपत्र आहे the Bengal gazette. त्यानंतर भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र ते होतं दिल्लीला. त्यानंतर भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते? तर ते आहे मुंबई. त्यानंतर भारतातील पहिले हरित शहर कोणते? ते आहे आगरतळा. त्यानंतर भारतातील पहिले हवामान संशोधन केंद्र कुठे? तर ते आहे पुण्याला. त्यानंतर भारतातील पहिले मराठी वर्तमानपत्र कोणते? तर ते आहे दर्पण. त्यानंतर भारतातील पहिली ऑनलाईन ब्रेन लायब्ररी कुठली? तर ती आहे मुंबई. त्यानंतर भारतातील पहिले आधार गाव कुठले? तर ते आहे टेंभुर्णी. माफ करा, थोडं टायपिंग मिस्टेक झालेली आहे, टेंभुर्णी. नंतर भारतातील पहिले सोलार सिटी कुठली आहे? तर ती आहे मलकापूर. त्यानंतर भारतातील क्रीडा धोरण राबवणारे पहिले राज्य कुठले? तर ते आहे महाराष्ट्र. नंतर भारतातील पहिले कार्बन मुक्त राज्य कुठले? तर ते आहे हिमाचल प्रदेश.
त्यानंतर भारतातील पहिली गुप्तवार्ता प्रबोधिनी कुठे आहे? तर ती आहे पुण्याला. विद्यार्थी मित्रांनो, यासारखे तुम्हाला प्रश्न हे परीक्षेला विचारले जातात आणि वारंवार त्यावरती प्रश्न विचारले जातात. त्यामुळे हा टॉपिक जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. हा टॉपिक तुम्ही व्यवस्थित करा, तुम्हाला 1 मार्क्स फिक्स भेटेल. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मागच्या CP मुंबईला 6 ते 7 प्रश्न या टॉपिकवर होते, त्यामुळे हा टॉपिक किती महत्त्वाचा आहे हे तुमच्या लक्षात येईल. यासारख्या पोलीस भरती संदर्भात महत्त्वाच्या गोष्टींसाठी आणि महत्त्वाच्या माहितीसाठी तसेच वेगवेगळ्या शॉर्ट नोट्ससाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.